नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सहसा मी कुणाच्या कमेंटला उत्तर देत नाही. आपल्या मराठी माणसाप्रती आपल्याला प्रेम आहे, पण आपल्या मराठी माणसामध्ये पण ना काही लोक आहेत, काही लोक मी बोलतो की खरंच ना मला कीव येते अशा लोकांवरती. का माहिती आहे का? ही बाजूला आयडी बघा, त्याची आयडी मी बघितल्यानंतर ना कोकणकर लिहिलेलं आहे. आता कोकणची लोक बोलतात साधी भोळी, तर कोकणाकडे प्रसिद्ध आहे हापूस आंबा. तर हापूस आंब्यावर मला ही गोष्ट आठवली की हापूस आंब्यामध्ये जो सडका आंबा असतो ना, जो सडका, त्यामधला हा एक आहे तोरसकर. मी ह्याचं काही घेणे देणे लागत नाही. ज्या प्रकारे त्यांनी कमेंट केली की तुझ्या बापाने ना तुला काढून खूप मोठी चुकी केली, ठीक आहे, माझ्या बापाने काढून मला खूप मोठी चुकी केली, पण तुझ्या बापाने पण काय वेगळं केलेलं नाही. मी का पोस्ट टाकतो? कारण अशा लोकांना जर मी उत्तर नाही दिलं ना, हे भडवे अजून डोक्यावर बसतील. तुला जे काय उखडायचंय ते उखड आणि मला ऍड्रेस पाठव आणि ड्रायव्हरच्या नादाला लागू नको. मी तुला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगतोय, ड्रायव्हरच्या नादी लागू नको, कळालं का? आम्ही 10 नद्याचं पाणी नाही बोलतात ना, 12 नद्याचं पाणी पिऊन येतो. तर त्यामुळे ड्रायव्हरच्या नादी लागू नको, आपल्या अवकातीत राहा. डीपी तुझा ना एखाद्या, आता ती बोललो असतो तोंडाला आलेलं, पण तुझ्यात आणि माझ्यात काय फरक नाही पडणार, कळलं का? तुझ्या बापाने जी चुकी केली ना ती सर्वात मोठी घोडचूक आहे. आणि बापाला जाऊन विचार, तुझ्या जन्माच्या वेळेला तो एकटाच होता का बाजूवाले होते का कुठले सगळे चाळीवाले होते का गाव होता, हे विचार झाटू. आणि माझ्या व्हिडिओला येऊन भुकू नको. तुझ्यात हिंमत असेल ना मला ऍड्रेस पाठव, तिथे येतो गांडू साला. तुझं जेवढं वय नाही ना तेवढे मी ड्रायव्हिंग करतो झाटू साला. मला कमेंटमध्ये तू बोलतो, तुझ्यात हिंमत असेल ना तर ऍड्रेस पाठव, मग मी तुला येतो. मी तर बदलापूरला राहतो, दाखव तुझ्यात हिंमत आहे. मी ठणकावून सांगतो बदलापूरला राहतो. हिंमत असेल ना तर ऍड्रेस पाठव तू, नाही मग मी एका बापाची अवलाद आहे ना, तुला दाखवतो मी काय आहे ते.